Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन. पण त्यापूर्वी मागच्या आठवड्यात आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार ऐकले. कारण तुम्हाला माहितीच आहे, कारण आत्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती येते आहे. त्या निमित्ताने आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाचे प्रेरणादायी विचार ऐकले. या आठवड्यात आपण महात्मा ज्योतिबा फुले यांचे प्रेरणादायी विचार ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूया एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला तेच पोहू शकतात ज्यांचे निर्धार ठाम असतात, ज्यांना कुठले तरी ध्येय गाठायचे असते. हा प्रेरणादायी विचार होता महात्मा ज्योतिबा फुले यांचा. दिनविशेष हे सत्र म्हटलं की या सत्रामध्ये आपण जन्म, मृत्यू, काही विशेष घटना, काही महत्त्वाचे क्षण यांची सालानुसार माहिती घेत असतो. आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. म्हणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या 6 एप्रिलच्या दिनविशेष या सत्रात. आजच्याच दिवशी 1656 साली शिवाजी महाराजांनी रायरीला वेढा दिला. रायरी म्हणजेच सध्याचा रायगड. रायरीला वेढा दिल्यानंतर चंद्रराव मोऱ्यांचा पराभव करून मे महिन्यात रायरी महाराजांच्या ताब्यात आला. आपण एका महत्त्वाच्या औषधाबद्दल माहिती घेऊया. 1998 साली स्तनांचा कर्करोग बरा करणाऱ्या टॅमॉक्सिफेन या औषधाच्या चाचणीचे निकाल जाहीर करण्यात आले. या औषधामुळे होणाऱ्या दुष्परिणामांमुळे गर्भाशयाच्या कर्करोगाची शक्यता वाढते असे जाहीर करण्यात आले होते. त्याच दिवशी 1864 साली ब्रिटिश जीवरसायनशास्त्रज्ञ सर विल्यम हार्डी यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 23 जानेवारी 1934 रोजी झाला होता. आजच्याच दिवशी 1909 साली भावगीत गायक व संगीतकार GN Joshi यांचा जन्म झाला. GN Joshi हे मुळात उच्च शिक्षित वकील होते. राना रानात गेलीबाई शीळ हे त्यांचं भावगीत मराठीतील पहिलं भावगीत समजलं जातं. त्यांचा मृत्यू 22 सप्टेंबर 1994 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1928 साली फ्रान्सिस क्रिक व मॉरिस विल्किन्स या जोडीदारांसह DNAची संरचना स्पष्ट करणारे नोबेल पारितोषिक विजेते जैवरसायनशास्त्रज्ञ जेम्स वॉटसन यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी 1773 साली स्कॉटिश तत्ववेत्ते, इतिहासकार व अर्थशास्त्रज्ञ जेम्स मिल यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 23 जून 1836 रोजी झाला होता. त्याच दिवशी 1892 साली डग्लस एअरक्राफ्ट कंपनीचे निर्माते डोनाल्ड विल्स डग्लस यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 1 फेब्रुवारी 1981 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1931 साली बंगाली व हिंदी चित्रपट अभिनेत्री रमा दासगुप्ता तथा सुचित्रा सेन यांचा जन्म झाला.
सुचित्रा सेन आणि उत्तम कुमार यांनी अभिनय केलेले अनेक बंगाली चित्रपट लोकप्रिय झाले. 1955 साली आलेला देवदास हा त्यांचा पहिला हिंदी चित्रपट होता. त्यांचा मृत्यू 17 जानेवारी 2014 रोजी कोलकाता, पश्चिम बंगाल या ठिकाणी झाला. आजच्याच दिवशी 1890 साली उर्दू कवी व शायर अली सिकंदर उर्फ जिगर मोरादाबादी यांचा जन्म झाला. 1958 साली त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार दिला गेला होता. त्यांचा मृत्यू 9 सप्टेंबर 1960 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1956 साली क्रिकेटपटू व प्रबंधक दिलीप वेंगसरकर यांचा जन्म झाला. त्यांनी भारतासाठी 116 कसोटी सामने आणि 129 एकदिवसीय सामने खेळले आहेत. आजच्याच दिवशी 1980 साली भारतीय जनता पक्षाची म्हणजेच BJPची स्थापना झाली व अटल बिहारी वाजपेयी तिचे पहिले अध्यक्ष झाले. 1981 साली मानव धर्माचे उपासक शंकर धोंडो तथा मामा क्षीरसागर यांचं निधन झालं. विदर्भातील दर्यापूर येथील प्रबोधन विद्यालय, कोल्हापूरचा ग्राम सेवाश्रम व कोरगावकर धर्मदाय संस्था, वरोड्याचे आनंदवन, माधानचे कस्तुरबाधाम, नागपूर मातृसेवा संघ, देवरुखचे मातृमंदिर इत्यादी अनेक संस्थांशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. 1998 साली भारतापर्यंत सहज पोहोचू शकणाऱ्या मध्यम पल्ल्याच्या क्षेपणास्त्रांची पाकिस्तानने यशस्वी चाचणी केली. 1983मध्ये भारताचे लष्कर प्रमुख, हैदराबादचे लष्करी प्रशासक व भारताचे कॅनडातील राजदूत विभूषण जनरल जयंतोनाथ चौधरी यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 10 जून 1908 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1992 साली अमेरिकन जीवरसायनशास्त्रज्ञ आणि विज्ञान कथालेखक आयझॅक ॲसिमॉव्ह यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 2 जानेवारी 1920 रोजी झाला. 1930मध्ये प्रसिद्ध दांडी यात्रेनंतर गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह सुरू केला. 12 मार्च 1930 रोजी दांडी यात्रेला प्रारंभ झाला होता. आजच्याच दिवशी 1890 साली फोक्कर एअरक्राफ्ट मॅन्युफॅक्चरचे निर्माते अँटनी फोक्कर यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 23 डिसेंबर 1939 साली झाला. आजच्याच दिवशी 1896 साली आधुनिक ऑलिम्पिक खेळाची ग्रीसमधील अथेन्स या ठिकाणी सुरुवात करण्यात आली. ग्रीक सम्राट थेडोसियस पहिला याने घातलेल्या बंदीमुळे 1500 वर्ष हा खेळ बंद होता. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं दिनविशेष हे सत्र.
तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. आम्हाला तुमचे फीडबॅक खूप गरजेचे आहे आणि सोबतच तुम्ही दिनविशेष हे सत्र पाहू शकता किंवा पुन्हा पुन्हा ऐकू शकता आमच्या स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला फक्त Spectrum Academy हे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे तुम्हाला दिनविशेष आणि इतरही काही व्हिडिओ या चॅनलवर बघता येतील. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्या दिनविशेष या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.